नमस्कार, मी ना momos बनवले होते, तर मी म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावं, म्हणून मी आज तुमच्यासाठी स्पेशल ही momos ची रेसिपी, जी प्रत्येक ठिकाणचं street food आहे आणि अतिशय महागही आहे आणि या पावसाळ्याच्या वातावरणात आपण खाऊही शकत नाही बाहेर जाऊन, त्यामुळे आपण घरीच आज बनवणं शिकणार आहोत momos ची रेसिपी. त्यासाठी मी बघा मैदा घेतला आहे, हा एक किलोभर मैदा आहे. त्यामध्ये चांगले आपल्याला तीन ते चार चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आणि घट्टसर गोळा पाण्याच्या सहाय्याने आपल्याला छान व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून याला गोळ्याला व्यवस्थित असं कुचकरून कुचकरून आपण भिजवणार आहोत. याने काय होईल की जी वरची पारी असते ती अतिशय सॉफ्ट होईल. जसा आपला मोदक असतो तसा आपल्या याचा momosचा आकार वेगवेगळ्या प्रकारे आपण करू शकतो. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशी आपण मैदा भिजवून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे माझा मैदा भिजवून तयार आहे. तर बघा त्यानंतर मी काय केलं आहे, मिरच्या घेतल्या आहेत, ज्या डार्क कलर आणि फिक्क्या असतील त्या मिरच्या या ठिकाणी घेतल्या आहेत, त्यांना पाण्यामध्ये सोक करून ठेवल्या. त्यानंतर आपण टोमॅटोची ग्रेव्ही करण्यासाठी टोमॅटो घेऊन घेणार आहोत. जवळजवळ अर्धा किलोच्या जवळपास हे टमाटर आहेत, ते मी घेतले आहेत आणि ते आपण एका गंजामध्ये टाकून आणि त्या भांड्यातच आपण मिरची पण टाकून घेऊन त्याला आपण छानपैकी उकळून घेणार आहोत. याची आपण मोमोजसोबत भेटणारी रेड कलरची चटणी जी असते ती बनवणार आहोत. मागे मी इन्स्टाला एक रील पाहिली होती, त्यामध्ये जो हॉटेलचा किंवा ज्या स्ट्रीट फूडचा जो मालक होता त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत आपण सडलेले टोमॅटो वापरत नाही तोपर्यंत ही जी चटणी आहे टोमॅटोची याला टेस्ट येत नाही. मी दाखवले ते सगळे आपल्याला वेजेस घ्यायचे आहे. या व्यतिरिक्तही तुम्ही वेजेस घेऊ शकता. तर त्यामध्ये मी पत्तागोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, अद्रक, लसूण हे सगळे घेतलं आहे. तर बघा गाजर कडक असल्यामुळे मी त्याला बारीक ग्रेटरने खिसून घेतलं आहे. त्यानंतर अद्रक पण खिसून घेतलं आहे. पत्तागोबी, शिमला मिरची हे पण आपण खिसून घेणार आहोत. एवढे बारीक बारीक लसूण शिलणे आणि खिसणे शक्य नाही, म्हणून आपण डायरेक्टच त्याला मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर हिरव्या मिरच्या पण आपण या ठिकाणी बारीक करून घेणार आहोत. तर बघा कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे. त्यानंतर त्या तेलामध्ये आपण सर्वप्रथम लसूण टाकणार आहोत आणि थोडा लसूण आपण जी ग्रेव्ही करणार आहोत टोमॅटोची त्याच्यासाठी आपण ठेवणार आहोत. अद्रकाचं पण आपल्याला तसंच करायचं आहे. त्यानंतर अद्रक आणि लसूण व्यवस्थित असा हे झाला की त्यावर आपण कांदा टाकणार आहोत. तर बघा अशा प्रकारे कांदा पण या ठिकाणी मी टाकून घेतला आहे. त्यानंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये आपण जे सगळे साहित्य जे गोळा केले होते ते सगळे बारीक केले होते खिसून ते टाकणार आहोत. त्यामध्ये मी बघा शिमला मिर्च या ठिकाणी टाकली आहे. त्यानंतर पत्तागोबी आणि गाजर पण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि आपण या ठिकाणी वेगवेगळ्या सॉसेसचा वापर करणार आहोत. टेस्टी लागेल तर मुलेही आनंदाने खातील आणि घरचं म्हटल्यावर हे व्यवस्थित असं तयार होईल. संध्याकाळचा नाश्ता म्हणू शकतो किंवा आपण सकाळी रात्री जर तयारी करून ठेवली तर सकाळीही हे आपण टिफिनमध्ये पण देऊ शकतो. त्यानंतर बघा मी green chilli sauce, red chilli sauce, थोडा टोमॅटो सॉस, त्यानंतर डार्क सोया सॉस हा पण या ठिकाणी टाकून घेतला आहे. आपण आपल्या चवीप्रमाणे या याचे प्रमाण कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. मुलेही खातात आणि आवडीने खातात आणि या बहाण्याने मैद्यासोबतच पण थोडं आपला व्हेजीस पण यामध्ये मुलांच्या पोटात जातील. तर बघा अशा प्रकारे ही जी आतमधले भरायची फिलिंग आहे ते तयार आहे. आता आपण जो याच्यासोबतची जी चटणी असते ती तयार करून घेणार आहोत. तर बघा मी या ठिकाणी लसूण टाकून घेतला आहे. त्यानंतर आपण मिरे छानपैकी कांडून घेणार आहोत. माझा rudransh पण थोडी मदत करतोय मिरे काढण्यासाठी, त्यांनी पण मिरे मला कांडून दिले. तर त्यानंतर आपण त्या पे लसूणच्या पेस्टवरच आल्याची पेस्ट पण टाकून घेणार आहोत. त्यावर dark soya sauce, tomato sauce टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आणि जी आपण टोमॅटो आणि मिरची उकडून घेतली होती, शिजवून घेतली होती, ते आपण मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेऊन ती चटणी पण यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे हे मुलांसाठी एक उत्तम अशी चटणी तयार होईल आणि मि मिरच्या फिक्क्या वापरल्यामुळे जास्त तिखटही होणार नाही. तर बघा अशा प्रकारे ही पातळसर चटणी आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत आणि जे मिरे बारीक करून घेतले होते ते पण या ठिकाणी आपण पावडर टाकून घेणार आहोत. आपल्याला जर याची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट लागत असेल तर यामध्ये आपण मैद्याचा किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकतो. तर बघा अशा प्रकारे ही थंड झाल्यानंतर थोडी घट्टसर होणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी मैद्याची पापडी लाटून घेतली आहे आणि दोन चार प्रकारच्या शेपमध्ये मी या ठिकाणी momos तयार करून घेतले आहेत. आपण हे स्टीम करून घेणार आहोत. लागल्यास आपण याला भाजू शकतो किंवा तळू शकतो, पण स्टीम फूड खाणे शरीरासाठी चांगले असते. तर बघा अशा प्रकारचा करंजीप्रमाणे याला आपण भरून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपण momos आपला तयार आहे. तर बघा अशा प्रकारे विविध आकारामध्ये momos मी या ठिकाणी एका स्टीलच्या चाळणीला थोडं तेल ग्रीस करून यावर हे व्यवस्थित असे momos व्यवस्थित ठेवून त्यावर आपण वेगवेगळ्या आकारचे momos ठेवून घेणार आहोत आणि एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायसाठी ठेवणार आहोत आणि त्यावर हे जी momos ठेवलेली चाळणी आहे हे स्टीम करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे हे आपण गंजामध्येही करू शकतो किंवा कुकरमध्ये सुद्धा आपण हे करू शकतो. तर मी दोन भांड्याचा वापर केला आहे, कारण मोठी फॅमिली असल्यामुळे आणि सगळे मेंबर्स जास्त असल्यामुळे मी या ठिकाणी जास्त प्रमाणात करते आहे. तर बघा हे स्टीम झालेले momos या ठिकाणी मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी ते मांडून घेते आहे. याच्यासोबत आपण जी रेड चटणी केली होती ते पण ठेवणार आहोत. तर यासोबत तुम्ही मेयोनीज पण वापरू शकता, पण मेयोनीज मुलांच्या शरीरासाठी एवढं चांगलं नसते, तर मी या ठिकाणी ते वापरलं नाही. तर बघा, अशा प्रकारे हे सगळे momos या ठिकाणी ठेवले आहेत आणि मध्ये मध्ये रुद्रांशचा हात पण तुम्हाला दिसत असेल, तो पण या ठिकाणी माझी थोडी मदत करतोय. तर बघा, अशा प्रकारे मी यासोबतच थोडे तव्यावर तेल टाकून थोडे momos मी या ठिकाणी भाजून पण घेतले आहे. थोडं क्रिस्पीनेस असले की मुलांना पण खूप आवडेल. तर बघा, अशा प्रकारे आपण momos शॅलो फ्राय करून घेऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि घरच्या घरी बनवलेली उत्तम पौष्टिक अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि पावसाळ्यामध्ये घरच्या घरीच अशी पौष्टिक रेसिपी नक्की ट्राय करा आणि मुलांना खाऊ घाला. Happy rainy season. Thank you.